Uddhav Thackeray यांचा दुसरा मुलगा तेजस ठाकरे यांच्या राजकीय लॉन्चिंगकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. मुंबईतील दहीहंडी उत्सवानिमित्त तेजस ठाकरे यांचं राजकीय लॉन्चिंग करण्यात येणार असल्याचं आता बोललं जात आहे. यामुळेच मुंबईतील गिरगाव येथील दहीहंडी कार्यक्रमाकरिता शिवसेनेतर्फे लावण्यात आलेल्या पोस्टर्सवर तेजस ठाकरे यांचेही फोटो झळकत आहेत. युवा नेतृत्व आदित्य ठाकरे तर युवा शक्ती म्हणून तेजस ठाकरे यांचे पोस्टर्स गिरगावात लावण्यात आले आहेत. त्यामुळे शिवसेनेतील बंडाळी मोडून काढत शिवसैनिकांमध्ये उत्साह भरण्यासाठी उद्धव ठाकरेंनी मोठी रणनीती आखल्याचं दिसून येत आहे. शिवसेनेचे ढासळलेला बुरुज पुन्हा उभारण्यासाठी उद्धव ठाकरेंचे चिरंजीव आदित्य ठाकरे थेट मैदानात उतरले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून ते मुंबईसह राज्यभरात शिवसैनिकांचे मेळावे घेत आहेत. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीतून पक्ष संघटन वाढवण्याचे प्रयत्न करत आहेत. उद्धव ठाकरे देखील काही दिवसातच महाराष्ट्रभर दौरे काढणार आहेत. या सर्व प्रयत्नांमध्ये उद्धव ठाकरे यांचे दुसरे चिरंजीव तेजस ठाकरे हे राजकारणात कधी उतरतात याकडे मुंबई आणि महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये शिवसेनेसाठी करा अथवा मरा अशी स्थिती आहे. त्यामुळे निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तेजस ठाकरे यांना राजकीय मैदानात उतरवण्याची पूर्ण तयारी ठाकरेंनी केलेली दिसून येते. तेजस ठाकरे यांच्या राजकारणातील एंट्रीचा विषय येतो तेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या एका वाक्याचा नेहमीच उल्लेख केला जातो. उद्धवचा नंबर 2चा मुलगा माझ्यासारखा सेम आहे, त्याच्या आवडीनिवडी माझ्याशी जुळतात, असं बाळासाहेब ठाकरे यांनी शिवाजी पार्कच्या भाषणात जाहीर केलं होतं. तेजस ठाकरे हे विविध देशातील जंगलांमध्ये प्राण्यांवर तसेच जैवविविधतेवर संशोधन करत आहेत. आता आदित्य ठाकरेंच्या बरोबरीने ते राजकारणात उतरतील अशी शक्यता आहे. वरळी या आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघातून यंदा भाजपनं मोठं आव्हान उभं केलं आहे. वरळीतील जांभुरी मैदान येथे भाजपतर्फे दहीहंडी साजरी करण्यात येत आहे. आशिष शेलार यांनी भाजपच्या मुंबई शहर अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारताच आदित्य ठाकरेंविरोधात टाकलेली ही पहिली आणि दमदार खेळी म्हटली जात आहे. मात्र भाजपनं कितीही मोठे थर रचले तरी वरळी आणि एकूण मुंबईतील शिवसेनेला कुणीही पराभूत करू शकत नाही, असं आदित्य ठाकरे आणि शिवसेना समर्थकांकडून ठणकावून सांगण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज.